भद्रावतीत शिवसेनेचा धनुष्यबाण सलग पाचव्यांदा विजयी, प्रफुल्ल चटकींचा दणदणीत विजय. एकाच मैदानावर फडणवीस शिंदे सभा, शिवसेना शिंदे गटाला थेट फायदा. भाजप तिसऱ्या क्रमांकावर, काँग्रेस शिवसेना शिंदे गटात थेट लढत. चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावतीत पुन्हा एकदा पाचव्या टर्मला आवाज कुणाचा? शिवसेनेचाच घुमला आहे. सलग 5 टर्म नगराध्यक्षपदी धनुष्यबाणच कायम राहिलाय, हा एक विक्रमच आहे. यंदा मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काही तासांच्या फरकाने एकाच मैदानावर सभा झाल्या होत्या. विदर्भात शिवसेना संघटन कमकुवत असल्याचा विरोधकांचा कायम दावा आहे. मात्र पक्षाचे तगडे संघटन अन्य पक्षांचा नगरपरिषदेत तरी टिकाव लागू देत नसल्याचे दिसत आहे. याचा फायदा पक्षात दोनदा फुटीनंतरही धनुष्यबाण हाती घेतलेल्या शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्रफुल्ल चटकी यांना मिळत त्यांचा मोठा विजय झालाय. उत्तम व्हॉलीबॉल खेळाडू आणि चिकाटीचे प्रशिक्षक अशी त्यांची ओळख आहे. विशेष म्हणजे केंद्र राज्य सत्तेत असलेल्या भाजपचे अनिल धानोरकर तृतीय स्थानी फेकले गेले, तर शिवसेना शिंदे गटाची लढत काँग्रेसशी झाली.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आणि आज भद्रावती नगरपालिकेचा निकाल जो कौल आलेला आहे, त्यामध्ये शिवसेनेच्या बाजूने हा कौल आलेला आहे. आमचं नेते माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि ज्यांच्या नेतृत्वात आम्ही निवडणूक लढली, असं आमचं या उदयोन्मुख नेतृत्व माननीय मुकेशभाऊ जीवतोडे यांच्या एक कर्तृत्ववान नेतृत्वामुळे आज आम्ही हे इथे निवडणूक जिंकली. आणि निवडणूक जिंकल्यानंतरही आम्ही कुठेही काम कसं करायचं, भद्रावतीचा विकास हा सर्वात आमच्यासमोर राहणार आहे. जरी आमचे काही काही उमेदवार पराभूत झाले, पण ते सुद्धा आमचे नगरसेवक म्हणूनच काम करणार, एवढी मी इथे ग्वाही देतो.
ग्रामायण प्रतिष्ठान VIA agro forum के सहयोग से आयोजित कर रहे हैं ग्रामायण उद्योग एक्सपो 26 से 30 दिसंबर। यहाँ एक ही छत के नीचे मिलेंगे नर्सरी प्रोडक्ट्स, मसाले, bamboo items, household goods, clothing, food, Ayurvedic, cosmetic, artisan products and more.
Be vocal for local and visit Gramayan Udyam Expo 26 से 30 दिसंबर, कुसुमताई वानखेड़े सभागृह, धरमपेठ, नागपुर.